माय मरो अन मावशी जगो, आपण ही म्हण बऱ्याचदा ऐकतो, पण आता या म्हणीलाच काळीमा फासणारी एक घटना कोलकातामध्ये गंगेच्या तीरावर घडली. तर या ठिकाणी बहिणीने आणि भाचीने मिळून मावशीचा मृतदेह आणि रक्तानं माखलेले कपडे एका सुटकेसमध्ये भरून गंगेच्या तीरावर आणल्याची मन सुन्न करणारी घटना घडली. पण नक्की ही हत्या कशी झाली, ही हत्या का झाली असेल, या सगळ्या प्रकरणाचा नेमका घटनाक्रम काय, महत्वाचं म्हणजे याचा उलगडा नक्की कसा झाला हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. कोलकातामधील kumartuli जवळच्या गंगेच्या घाटावर नेहमीसारखी सामान्य सकाळ होती. kumartuli हे दुर्गापूजेसाठी प्रतिमा बनवणाऱ्या शिल्पकारांचं केंद्र सुद्धा आहे. तसंच या ठिकाणी योगा करण्यासाठी जवळपासचे बरेच जण पहाटे एकत्र आलेले असतात. या सगळ्यांचा नेहमीप्रमाणे दिनक्रम सुरू होता. पण या ठिकाणी सकाळी 7:30च्या सुमारास एक घटना घडली. अचानक एका गाडीमधून दोन महिला एक भले मोठ्या बॅगेसह सुटकेस घेऊन खाली उतरताना दिसल्या. त्यांनी ती सुटकेस गाडीमधून काढली आणि त्यानंतर ती सुटकेस त्या दोघी गंगा नदीच्या दिशेने ओढत नेण्याचा प्रयत्न करत होत्या. ती सुटकेस त्या दोन्ही महिला पूर्ण ताकद लावून ओढत होत्या. त्या सुटकेसला चाकही होती, तरी सुद्धा ती सुटकेस त्यांच्याकडून थोडीही हलत नव्हती. आणि हा सर्व प्रकार त्या ठिकाणी योगा करण्यासाठी आलेल्या काही पुरुषांनी बघितला. हा प्रकार पाहून त्यांना काहीतरी गोंधळ असल्याचा संशय आला. त्यामुळे त्यांनी त्या महिलांकडे जात त्यांना सुटकेसमध्ये नक्की काय आहे अशा या संदर्भातले अनेक प्रश्न त्यांना विचारायला सुरुवात केली. पण या सगळ्या प्रश्नांचे उत्तर द्यायला त्या दोघीही टाळाटाळ करत होत्या. आणि महत्वाचं म्हणजे त्या कोणालाही आपल्या जवळ असलेल्या सुटकेसला हात लावू देत नव्हत्या. हा सगळा गोंधळ गेले अर्धा तास सुरू होता. तोपर्यंत या ठिकाणी जवळपास 50हून अधिक लोक देखील जमा झाले होते. त्यांच्या या हालचालींचा सगळ्यांना संशय आला आणि त्यांनी लगेचच पोलिसांना हा घटनाक्रम सांगत घटनास्थळी बोलावून घेतलं. यावेळी योगा कॅम्प चालवणाऱ्या राजा सौ या व्यक्तीने पोलिसांना सांगितलं की या दोघींनी बॅग उघडायला नकार दिला आणि आतमध्ये त्यांच्या श्वानाचा मृतदेह असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. पण आमचा त्यांच्यावर विश्वास बसतच नव्हता. एका लॅब्राडॉगचं वजन असं किती असेल, 30 किंवा 40 किलो. दोघी मिळूनही ती एक सुटकेस त्या ओढू शकत नव्हत्या असंही त्यांनी सांगितले. पुढे काही वेळानंतर पोलिसांनी दोघींची चौकशी सुरू केल्यावर जे काही समजलं ते मन शून्य करणार होतं. कारण पोलिसांनी जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यातल्या एकीने मुलीच्या बहिणीने आत्महत्या केली असून यामध्ये तिचा मृतदेह आहे असं सांगितलं. पण असं असेल तर अशा प्रकारे मृतदेहाची विल्हेवाट कशी लावू शकतात? त्यांनी मृतदेह रुग्णालयात न्यायला हवा होता किंवा मग पोलिसांना फोन करायला हवा होता. हा संशय पोलिसांना आला. पुढे या स्थानिक पोलिसांनी आणखीन काही पोलीस बळ घटनास्थळी बोलवलं. त्यानंतर या दोघींजवळची ती सुटकेस उघडल्यानंतर जे काही दिसलं ते पाहून सर्वांनाच धक्का बसला. कारण या सुटकेसमध्ये रक्तानं माखलेले कपडे आणि चक्क एका महिलेचा मृतदेह होता. ही सगळी घटना पाहता पोलिसांनी दोन्ही महिलांना त्या ठिकाणाहून अटक केली.
त्यांची चौकशी झाल्यानंतर त्यांची नाव फाल्गुनी घोष आणि तिची आई आरती घोष असल्याचं समोर आलं. तर पुढे मृत महिलेचं नाव सुमिता घोष असून सुमिता ही दोघींपैकी एकीची मावशी आणि एकीची बहीण असल्याचं समोर आलंय. दुसरीकडे स्थानिक पोलिसांनी दावा केला की या दोन्ही महिलांचे ट्रेनचे तिकीट सुद्धा सापडले असून सुरुवातीला त्या काझीपारहून कुमारतुलीला ट्रेनने गेल्या असं वाटत होतं, पण पोलिसांनी कोलकाता जवळील मध्यमग्राम येथून एक सीसीटीव्ही फुटेज जप्त केले आहे, ज्यामध्ये त्या दोघीही ती सुटकेस एका कार्टमध्ये जवळच्या टॅक्सी स्टँडवर घेऊन जाताना दिसत होत्या. त्यात त्यांनी मध्यमग्राम येथून थेट कुमारतुलीला कॅब घेतली होती असं पोलिसांनी सांगितले. समोर आलेल्या माहितीनुसार या महिला मध्यमग्रामच्या रहिवासी होत्या आणि आई आणि मुलगी अशा दोन्ही महिला ह्या 2 महिन्यांपासून भाड्याने घेतलेल्या एका घरात राहत असल्याचं समोर येतंय. स्थानिकांनी दावा केलाय की रात्रीच्या वेळी घरात अनोळखी व्यक्ती येताना दिसल्या होत्या, परंतु बाहेर जास्त कुणी याबद्दल चर्चा करत नसल्याने या घटनेची काही कल्पना नव्हती. काही दिवसांपूर्वी महिला घरात रात्री उशिरा येताना दिसली होती अशी माहिती त्यांनी दिली, पण अजूनही या घटनेचा सखोल तपास लागला नसून पोलीस या प्रकरणी तपास करतायत. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघून काय वाटलं? सुमिता घोषची हत्या फाल्गुनी आणि तिची आई आरतीने केली असेल की यामागे दुसरंच काही कारण असेल? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.